नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. MaharashtrianTouchWithPallavi या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते आहे. तर तुम्ही कसे आहात? आरोग्यदायी आहात का? तुम्ही प्रसन्न राहता का? तर हो असं उत्तर असेल तर तुम्ही फिट आहात आणि तुम्ही डेली योगा करता असं मी मानेल. तर आजचा जो आपला विषय असणार आहे तो योगाच असणार आहे. ओके, सो एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून साजरा केला जातो आणि याबद्दल आपल्याला काय काय माहिती माहिती असणं आवश्यक आहे ना, ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर योगा ही भारताची प्राचीन परंपरा आहे आणि जे हजारो वर्षापासून चालत आली आहे. योग हे केवळ व्यायाम नाही आहे, तर मन, शरीर आणि आपले आत्मा याचं एक संतुलन आहे. तर दोन हजार चौदा साली भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रसंघात एक प्रस्ताव मांडला होता की योगा दिन जगभर साजरा व्हावा आणि एकशे सत्याहत्तर देशांनी या प्रस्तावाला समर्थन दिलं आणि फक्त तीन महिन्यातच एकवीस जूनला इंटरनॅशनल डे ऑफ योगा म्हणून घोषित केलं गेलं. पहिला योगा दिन हा एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी जगभर मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. तर ही आपल्यासाठी खूप जास्त अभिमानाची गोष्ट आहे, कारण योगा हा भारताच्या प्राचीन संस्कृतीपासून आलेली गोष्ट आहे आणि जी पूर्ण जगभरात विस्तारित झालेली आहे. त्यानंतर आपण बघूयात एकवीस जून हीच तारीख का? कारण एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे. भारतीय परंपरेत हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. असं मानलं जातं की याच दिवशी आदियोगी भगवान शिवाने योगाचा प्रथम उपदेश सप्तऋषी यांना केला होता, म्हणून हा दिवस योगासाठी आदर्श दिवस म्हणून मानला गेला आहे. आता तो योगाचे फायदे बघूयात. शरीर लवचिक आणि सशक्त बनते, मानसिक तणाव कमी होतो, मन एकाग्र राहते, ध्यानामुळे आत्मिक शांतता मिळते, रोगप्रतिकार शक्ती वाढते. सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे चेहऱ्यावर टवटवीतपणा येतं, तेज येतं फेस योगा केल्यामुळे. तर तुम्ही पण योग योगा करत जा. आणि ह्या योगाचे काही काही प्रकार आहेत ते मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगेन. हठ योगा, अष्टांग योगा, विन्यास योगा, कुंडलिनी योगा, राजयोगा, भक्ती योगा, ज्ञान योगा आणि कर्मयोगा. तर हे काही प्रकार आहेत. आपापल्या जीवनशैलीनुसार आपल्याला कुठल्या प्रकारचे योगा सूट होत आहेत हे बघून तुम्ही नक्की योगा करू शकता. तर आजकाल कसं झालं आहे की आधुनिक पद्धतीचे योगा आलेले आहेत. तर मी तुम्हाला प्राचीन काळातील योगा आणि आधुनिक काळातील योगा याबद्दल कशा कशा पद्धतीने बदल झालेले आहेत हे सांगणार आहे. तर सगळ्यात आधी पारंपरिक योगा जो होता त्याचा दृष्टिकोन असा होता की अध्यात्म हा त्याचा दृष्टिकोन होता महत्त्वाचा म्हणजे. आणि आजकाल आधुनिक योगामध्ये कसं आहे, त्यालाच फिटनेस म्हणून बघतो आपण. आधुनिक पद्धतीमध्ये फिटनेसलाच खूप महत्त्व दिलेलं आहे.
त्यामुळे त्यानंतर पारंपरिकमध्ये कसं होतं की नैसर्गिक जीवनशैलीमध्येच लोक योगा करायचे, ब्रह्ममुहूर्तावरती वगैरे करायचे, साधना करायचे. पण आजकाल तसं नाही आहे. आधुनिक योगा हा आपल्या वेळेनुसार वेळी वेळेनुसार आपण करतो. मॅट योगा करतो, योगा स्टुडिओमध्ये जाऊन करतो. तर ह्या अशा गोष्टी आहेत. त्यानंतर वेशभूषा. वेशभूषा म्हणतात तर पूर्वीच्या काळी जे धोतर होतं किंवा जे काही वस्त्र होतं जे साधेपणाने लोकं सगळी करायची. आजकाल योगासाठी स्पेशल कॉस्ट्युम्स असतात, ते टाईट फिट असतात. त्यानंतर खाणं म्हटलं तर पूर्वीच्या काळी पारंपरिकमध्ये लोकं सात्विक आहार घेऊन करायच्या, पण आजकाल कसं झालं की हेल्दी डाएट ही एक कन्सेप्ट आलेली आहे, प्रोटीन शेक वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. पूर्वीचं माध्यम हे मौखिक मौखिक शिकवण होती, ध्यानधारणेतून लोकं शिकवायची. आता आजकाल कसं झालं आहे, मोबाईल ॲप, यूट्यूब क्लासेस वगैरे यातून शिकवतात. तर असा बऱ्याच पद्धतीचा बदल झालेला आहे. पूर्वी योग म्हणजे साधेपणा होता आणि हा आता ट्रेंड झालेला आहे. पण त्यामागचा उद्देश जो आहे ना तो सगळ्यांचा एकच आहे, ते म्हणजे आत्मिक शांती. तर योगचा योग म्हणजेच काय की युज युज हा संस्कृत भाषेतून आलेला शब्द आहे. युज म्हणजे जोडणे. तर योगा म्हणजे काय की शरीर, मन आणि आत्मा ह्या तिघांचं मिलन करणारा जो क्षण असतो योगा केल्यानंतर, त्यालाच आपण योग म्हणतो. तेव्हा आपल्याला योगाची प्राप्ती होते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आणि मला खरंच असं वाटतं की दैनंदिन जीवनात तुम्हीसुद्धा योगा करा, योगा करायला हवा. आपलं जे तणावमुक्त आयुष्य आहे त्या तणावमुक्त आयुष्यातला थोडासा जरी तणाव कमी झाला ना तुमचा, तरी पण खूप जास्त एनर्जी तुम्हाला मिळेल सगळ्या गोष्टी पुन्हा करण्यासाठी. तर त्यासाठी दिवसातला एक अर्धा तास जरी तुम्ही स्वतःला दिला योगा करण्यासाठी तर खूप फायदा होणार आहे तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही प्राणायाम करता तर प्राणायाम जो असतो तो आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करत असतो आणि आपल्या आत्माशी कनेक्ट होत असतो तो. तर ही एक खूप चांगली फिलिंग आहे, ही तुम्ही नक्की घ्या. जे योगा करत असतील ना त्यांना पुन्हा एकदा मी योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आहे. पण जी लोकं करत नसतील ना त्यांना मी इतकंच सांगेल की तुमच्या आरोग्यापुढे तुमची संपत्तीचीही किंमत शून्य आहे. तर योगाला किती महत्त्व आहे, ह्याला धार्मिकसुद्धा महत्त्व आहे आणि काय म्हणतात सांस्कृतिक महत्त्व आहे आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. आणि हा आपला भूतकाळ पण होता, हा आपला वर्तमान काळ पण आहे आणि भविष्यकाळासाठी पण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही नक्की योगा करा. आणि मी तुम्हाला एवढंच सांगेल की सर सलामत तो पगडी पचास. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.